सर्वांना नमस्कार. आपल्या Shivarth D Classes या यूट्यूब चॅनलला मी सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, नुकतंच बृहन्मुंबईच्या पोलीस भरती संदर्भात एक अपडेट आपल्याला पाहायला मिळते, जी की आजपर्यंत आपण प्रतीक्षेमध्ये होतो की नेमकं मुंबई पोलीस भरती मैदानी चाचणी कधी, हा जो काही आपल्यासमोर असणारा प्रश्न आहे तो आपल्याला या ठिकाणी सुटलेला दिसून येईल. तर आगामी काही दिवसामध्येच या पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात होत आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहत आहोत जे की महत्त्वाचं पोलीस उपायुक्त सशस्त्र पोलीस नायगाव मरोळ मुंबई यांना एक महत्त्वाचं हे पत्रक या ठिकाणी मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. नितीन पवार साहेब जे की पोलीस उपायुक्त मुख्यालय 2 पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या माध्यमातून हे बघा पत्रक या ठिकाणी पोलीस उपायुक्त सशस्त्र पोलीस नायगाव मरोळ मुंबई साहेब यांना या ठिकाणी प्राप्त झालेलं दिसून येतं. तर या ठिकाणी या पत्रकाचा विषय आहे मुंबई पोलीस भरती 2024-25च्या बाबतीत बघा, जी की शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी आहे या संदर्भात पोलीस बंदोबस्त पुरवण्याबाबत, म्हणजे की या ठिकाणी जी काय लागणारा पोलीस बंदोबस्त आहे तो पुरवण्यासंदर्भात हे पत्रक आपल्याला पाहायला मिळतं. मात्र यामध्ये आपल्याला आपल्या मैदानी चाचणीची जी काही डेट आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद कारागृह पोलीस शिपाई भरती 2024-25च्या भरती प्रक्रियेअंतर्गत उमेदवारांचं शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी दिनांक 11 फेब्रुवारी 2026 पासून घेण्याचे प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने नायगाव दादर येथील मैदानावर महिला उमेदवारांची मैदानी चाचणी तसेच मरोळ येथील मैदानावर पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. मैदानी चाचणीकरिता नायगाव दादर येथील मैदानावर सुरुवातीला 2 दिवस प्रतिदिन 2500 महिला उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर प्रतिदिन 500 महिला उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. तसेच शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता मरोळ येथील मैदानावर सुरुवातीला 2500 पुरुष उमेदवारांना बोलविण्यात येणार असल्याचं दिसून येतं. त्यानंतर प्रतिदिन उमेदवारांच्या संख्येत वाढ करण्यात येऊन प्रतिदिन 9000 उमेदवारांना या ठिकाणी बोलविण्यात येणार असल्याचं दिसून येतं. तर या संदर्भात बघा आपल्याला ही माहिती आपल्याला अपडेट पाहायला मिळतं. तर पोलीस भरती करणारे जे काही विद्यार्थी बांधव आहेत, विशेषतः मुंबई या ठिकाणी जे काही ज्यांनी अप्लाय केलेलं आहे या उमेदवारांनी मात्र आता गाफील न राहता आपल्या पुढच्या तयारीकरिता लवकरात लवकर स्वतःला झोकून द्यावं. आणि या ठिकाणी आपल्याला जी काय डेट दिसत आहे ही डेटसुद्धा आपण सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. 11 फेब्रुवारी 2026 पासून प्रस्तावित असल्याचं आपल्याला ही जी काय मैदानी चाचणी आहे ती दिसून येते. त्या अनुषंगाने स्वतःला आपण या ठिकाणी तयार ठेवावं. आणि आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. तर विद्यार्थी बांधवांनो, भेटूया पुढच्या अशा महत्त्वाच्या अपडेटसह. तर या ठिकाणी आपण या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. मित्रांनो, एक व्हिडिओ बनवायचा म्हणजे या ठिकाणी बरंचसं या ठिकाणी श्रम घ्यावं लागतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.